नमस्कार, लोककल्याण समाचारमध्ये आपलं स्वागत आहे. आमचे निलेश भाऊ देशमुख यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आज इथं अ, महर्षी वाल्मिकी चौक येथे त्यांनी सगळ्यांसाठी, इथल्या जनतेसाठी चायनीज सेंटर ओपन केलेलं आहे आणि या चायनीज सेंटरचं नाव आहे मैत्री फास्ट फूड नावाने हे चायनीज सेंटर इथं ओपन केलेलं आहे. आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला फक्त जनतेला एवढंच कळवण्याचं आहे की जास्तीत जास्त लोकांनी या चायनीज फूडमध्ये यावं आणि इथला आस्वाद घ्यावा. आणि या निमित्ताने आम्ही आमच्या भाऊला आज इथे खूप खूप शुभेच्छा देत आहोत. अत्यंत त्यांनी एक अ, चांगलं काम केलेलं आहे आणि सगळ्यांसाठी स्वादिष्ट असं चायनीज फास्ट फूड अ, सेंटर घेऊन आलेले आहेत.
तुमच्या इथला स्वाद. धन्यवाद मॅडम. एक बार आम्हा आम्हाला सहकार्य करा.
ओके.